माझ्या उपासनेने चित्तातील काम क्रोधाचा नाश होतो व मुक्तीही मिळते. त्याने सांगितलेली उपासना केली असता काम क्रोधाचा नाश होतो. श्रद्धा, प्रेम, निष्ठा आणि समर्पण भावाने केलेली ईश्वराची, सद्गुरूंची अंतःकरणात केलेली साधना होय. अशी उपासना जेव्हा मनापासून केली जाते, तेव्हा साधकाचे चित्त शुद्ध होते. मानवाच्या चित्तात असलेले काम, इच्छा, वासना, भोगाची आसक्ती आणि काम, क्रोध, द्वेष, असंतोष हे आध्यात्मिक उन्नतीला अडथळा ठरणारे मुख्य विकार आहेत. हे विकार मनाला अस्थिर करतात, बुद्धीला झाकून टाकतात आणि माणसाला संसाराच्या बंधनात अधिक घट्ट अडखळतात. ओवी सांगते की ईश्वराची किंवा सद्गुरूंची खरी उपासना केली असता ही उपासना अंतःकरणातील या विकारांवर आघात करणारी करते. हळूहळू काम क्रोधाची तीव्रता कमी होते. मन शांत, संयमी व निर्मल बनते. जेव्हा काम क्रोध नष्ट होतात, तेव्हा मन व बुद्धी शुद्ध होते. अहंकाराची पकड सैल होते, मी माझेपण कमी होते आणि आध्यात्मिक स्वरूपाची जाणीव होऊ लागते. याच अवस्थेत जीव संसार बंधनातून मुक्त होण्याच्या मार्गावर चालू लागतो. ही अवस्था म्हणजे मुक्ती. बाह्य अर्थाने जग सोडणे नव्हे, तर आतून बंधनांमुक्त होणे, दुःख सुखाच्या पलीकडे जाणे आणि आत्मशक्ती अनुभवणे. खरी उपासना चित्तशुद्धी घडवते, काम क्रोधाचा नाश करते आणि अखेरीस जीवाला मुक्तीचा अनुभव देते. जय जय रघुवीर समर्थ.